तर तहसीलचे महसूल सहाय्यक हे काही क्लर्क वर्गातील जे काही पद आहेत तर हेही तितकेच या घोटाळ्याला जिम्मेदार आहेत. तर त्या सर्वांवर कारवाई व्हावी, यावर बडतर्फीची कारवाई व्हावी. निलंबन हे तात्पुरतं आहे, त्याबाबत आम्ही आजच निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची जर दखल त्यांनी घेतली नाही आणि या सर्वांवर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात आम्ही निश्चितच उच्च न्यायालयात धाव घेणार आहोत आणि या सर्वांवर कारवाई झाल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.
नमस्कार, मी संतोष साबळे, लेट्सअपमध्ये स्वागत आहे आपलं. गेल्या बऱ्याच दिवसापासून जालना जिल्ह्यातील दुष्काळ अनुदानाचा घोटाळा गाजत आहे आणि ह्याच अनुदानाचा घोटाळा ज्यांनी उघड केला, ज्यांनी जनतेसमोर आणला, तेच शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सुरेशजी काळे माझ्यासोबत आहे आणि आता अधिवेशन चालू आहे, तर आपण त्यांच्यासोबत या झालेल्या घोटाळ्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. या अधिवेशनात सरकारनं काय दखल घेतली आणि किती अधिकाऱ्यांवर कारवाई झाली, किती निलंबित झाले आणि दोषीवर काय कारवाई होणार आहे, त्यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुम्ही हा सर्वात पहिले तुम्ही हा घोटाळा उघड आणला, याच्याबद्दल तुम्ही या अधिवेशन चालू आहे तर याच्यात सरकारकडे काय काय मागणी केली आणि या अधिवेशनात काय मुद्दे घेतले सरकारने, याच्याबद्दल सांगा.
जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये झालेला घोटाळा हा आजचा नाही. 2022, 23 आणि 2024 अशा सलग 3 वर्ष अनुदान वाटपामध्ये हा झालेला घोटाळा आहे. याच्या वारंवार शेतकऱ्यांनी आम्ही स्वाभिमानीच्या वतीनंही तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे केल्या. जिल्हा प्रशासनाने त्याची दखल घेत त्रिस्तरीय समिती स्थापन केली. त्रिस्तरीय समितीचा प्राथमिक अहवाल आला, त्यानुसार दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर काही ठपका ठेवण्यात आला आणि त्यात 56 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा प्रथमदर्शनी अहवाल आला. त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी याची व्याप्ती वाढवून जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्याच्या पूर्ण गावनिहाय याद्या तपासून आठनुसार क्षेत्र तपासणी करून झालेला घोटाळा उघडकीस आणण्यासाठी परत एक वाढीव सदस्याची समिती नियुक्त केली. त्या समितीनं आताच नुकताच अहवाल सादर केला आणि यामध्ये 34 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा निष्कर्ष देत यामध्ये अनेक 57 कर्मचारी दोषी असल्याचा ठपका ठेवला होता. त्यापैकी 21 कर्मचारी आतापर्यंत निलंबित झालेले आहेत. उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यावर अद्यापपर्यंतही कारवाई झालेली नाही. त्यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे. आजच याबाबत आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की उर्वरित सर्व कर्मचाऱ्यावर तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील किंवा ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील, संगणक चालक असतील आणि तहसीलचे महसूल सहाय्यक हे काही क्लर्क वर्गातील जे काही पद आहेत तर हेही तितकेच या घोटाळ्याला जिम्मेदार आहेत. तर त्या सर्वांवर कारवाई व्हावी, यावर बडतर्फीची कारवाई व्हावी. निलंबन हे तात्पुरतं आहे, तर निलंबन न करता त्यांची बडतर्फी करावी, त्यांनी अपहरित केलेल्या रकमा वसूल करण्यात याव्या आणि जर या कर्मचाऱ्यांनी त्या रकमा वसुलीला जर इन्कार केला, नकार दिला तर त्यांच्या मालमत्तेवर जप्ती आणावी, त्यांच्या मालमत्तेवर बोजे टाकावे आदी कारवाया ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी तसेच कृषीच्या सहसंचालकांनी आणि जिल्हा परिषदच्या COनी करणे गरजेचे आहे. त्याबाबत आम्ही आजच निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनाची जर दखल त्यांनी घेतली नाही आणि या सर्वांवर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात आम्ही निश्चितच उच्च न्यायालयात धाव घेणार आहोत आणि या सर्वांवर कारवाई झाल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा जो विषय काही लोकप्रतिनिधींनी उपस्थित केला त्या लोकप्रतिनिधींचा मनपूर्वक आभार की तुम्ही शेतकऱ्यांचा आवाज प्रशासनाच्या वतीनं हा सगळा सभागृहात मांडला. या अधिवेशन काळामध्ये जो झालेला विषय आहे तर त्यात मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद पाटील जाधव यांनी काल सभागृहाला आश्वासित केलेलं आहे की या सर्व दोषीवर कारवाई होईल आणि सभापती महोदयांनी येत्या 15 दिवसात सर्व अहवाल सादर करून दोषीवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. बघूया काय काय होतं ते. आम्हाला सभागृहातून तीच अपेक्षा आहे की या घोटाळ्यातील एकही कर्मचारी सुटता कामा नये. ज्यांनी शेतकऱ्यांना मिळालेलं अनुदान परस्पर बगर शेतकऱ्यांना वितरित केलं, दुबार वितरित केलं, नातेवाईक आप्तेष्टांना ते खात्यांच्या खात्यात वळवलं, त्या सगळ्या दोषी अधिकारी कर्मचारी आणि त्या तलाठी मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तहसीलदार या सर्व दोषीवर कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्यांना तात्काळ बडतर्फ केलं पाहिजे ही स्वाभिमानीची मागणी आहे.
दादा, एकूण आता जिल्ह्यामध्ये व्याप्ती वाढत आहे, या अनुदानाचा घोटाळा मोठा झाला आहे, तर नेमकं किती तालुक्याची चौकशी झाली आणि अजून कोणते कोणते तालुके बाकी, काय सांगाल याच्याबद्दल?
आता जी समिती गठीत झाली त्या समितीनं फक्त अंबड आणि घनसावंगी दोनच तालुक्याची आता ही पूर्ण तपासणी केलेली आहे, गावनिहाय 8 यादीनुसार. जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व तालुक्याच्या तपासणीचे आदेश दिलेत, परंतु मनुष्यबळाचा अभाव किंवा इतर कारणं असतील ती त्यांना माहिती. फक्त 2 तालुक्याच्या तपासणी अहवालामध्येच 34 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याची बाब समोर आलेली आहे. आम्ही सुरुवातीलाच 8-10 महिन्यापूर्वीच या अनुदान वाटपामध्ये 100 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता, तो पुराव्यानिशी आहे. यामध्ये जर इतर तालुक्यात जे उर्वरित 6 तालुके राहिलेले आहेत त्या 6 तालुक्याची पूर्ण तपासणी झाल्यानंतर हा आकडा नक्कीच 100 कोटी रुपयापर्यंत जाणार आहे, याचा आम्हाला विश्वास आहे.
एकंदरीत हे जे व्याप्ती वाढत आहे, दिवसेंदिवस व्याप्ती वाढत आहे, घोटाळा वाढत आहे, याच्यात काही संगणक चालक किंवा काय याच्यात काही असे काही आहे काय वाटतं तुम्हाला? तुम्ही मागे आरोप केला होता की संगणक ऑपरेटर असेल किंवा महसूल सहाय्यक असेल, याच्यात यांचाही सहभाग आहे, याच्याबद्दल काय सांगणार?
ग्रामस्तरावरील तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे जितके जबाबदार आहेत तितकेच तहसीलचे महसूल सहाय्यक आणि संगणक चालक हेही तितकेच जबाबदार आहेत. ज्या तहसीलदाराच्या अखत्यारीत असलेला हा विषय, त्यांचा ID आणि पासवर्ड हा हे संगणक चालक आणि ते महसूल सहाय्यक हे वापरत असतात. त्यामुळं त्या तहसीलदाराचा लॉग इन पासवर्ड ID वापरून यांनी घोटाळे केलेले आहेत. गावातून 100 लोकांची यादी आली तर ह्या महसूल सहाय्यक आणि संगणक चालक यांनी त्यात त्यांच्या वतीचे 20 लोक टाकून म्हणजे 120ची यादीवर पोर्टलवर अपलोड केली. म्हणजे त्या घोटाळ्यामध्ये महसूल सहाय्यक आणि लिपिक तसेच संगणक चालक यांचाही मोठा सहभाग आहे आणि तेही तितकेच या घोटाळ्याला जबाबदार आहेत.
इथून पुढे तुमची मागणी काय असणार आहे आणि त्याच्यावर कोणती कडक कारवाई व्हायला पाहिजे, तुमची अशी अपेक्षा आहे?
या घोटाळेबाज कर्मचारी अधिकाऱ्यावर तात्काळ बडतर्फीची कारवाई करण्यात यावी. त्यांनी अपहरित केलेल्या रकमा वसूल करण्यात याव्या. ज्या कर्मचाऱ्यांनी त्या अपहरित केलेल्या रकमा वसुलीसाठी सहकार्य केलं नाही तर तशा कर्मचाऱ्याच्या खाजगी वैयक्तिक त्यांच्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्तेवर जप्ती करण्याची कारवाई जी प्रशासनाने करावी, त्या मालमत्तेवर बोजे टाकण्याचं काम करावं आणि त्यांच्यावर प्रशासनाने फौजदारी गुन्हे दाखल करावे. ह्या सर्व मागण्या आम्ही वेळोवेळी सरकारकडे, प्रशासनाकडे करतोय. जर या मागण्याकडे सरकारने आणि प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही उच्च न्यायालयात धाव घेऊन या प्रकरणी उच्च न्यायालयातून कारवाई करण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, त्यात चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.